मान्य मुख्यमंत्र्यांनी माझी चर्चा केली होती आणि सांगितलं होतं की मी प्रयत्न करतो पण मी जर येऊ शकलो नाही तर या राज्याचे ओबीसी बहुजन कल्याण मंत्री माननीय अतुल सावे त्यांचं शिष्टमंडळ घेऊन आमच्या उपोषण स्थळाला भेट देणार आहे येणार आहेत आणि आमच्यासोबत ज्या आमच्या चौदा मागण्या आम्ही सरकारकडे सादर केलेल्या आहेत त्यावरती सविस्तर चर्चा करून काय आश्वासनाचं काय करतात ते बघायचं का पण चर्चा करण्याकरता शिष्टमंडळ होता आपण जर बघितलं असेल तर या उपसमितीचे अध्यक्ष ज्या चंद्रशेखर आहेत एकंदरीत तुम्हाला की तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपण ठाम असणार का आपल्या भूमिकेवर नक्कीच नक्कीच की उपोषण मागण्या पूर्ण करून घेण्याकरताच करावं लागतं ते उपोषण आम्ही या ठिकाणी आमचं सुरू आहे त्याच्यामुळे या चौदा मागण्यांच्या संदर्भात जोपर्यंत सकारात्मक भूमिका सरकार आपली मांडत नाही आणि किती किती दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करतील तो कालावधी निश्चित करत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण सुरू राहणार प्रमुख मागणी आपल्या पाच कोणते असणार खऱ्या मागण्या आमची पहिली मागणी होती की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये सरसकट कुंड्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये ती मागणी आमची पूर्ण झाल्यासारखी आहे कारण परवा जो शासन निर्णय निघाला त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि सरसकट कुंभ्यांचे प्रमाणपत्र निर्गमित करण्याची तरतूद सुद्धा त्या शासन निर्णयामध्ये नाही दुसरं आमची मागणी जी आहे की अतिवृष्टीमुळे ये जे आम श्या नुकसान है कि नुकसान भरपाई त्वरित दे आमता तो बहत्तर वसत करना सरकार ने जी आर का चौपन वसती है जी अठरा वसत शिल महीन सुनि मुली स्कॉलरशिप मंजूर कर धर्ती वा शंभर टक्के शिष्यवृत्ति लागू करी महाज्योति संस्थे एक हजार कोटी निधि की गरज आहे आणि त्याच्यामुळे महाज्योती मार्फत ज्या ज्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रशिक्षण किंवा फेलोशिप दिली जाते ते सर्व विद्यार्थी हे अडचणीत आलेले आहेत म्हणून त्वरित एक हजार कोटी रुपयाचा निधी महाजोती करता वितरित करण्यात यावा माडा आणि सिडको मध्ये ओबीसी साठी संविधानिक जे आरक्षण आहे ते आरक्षण लागू करण्यात यावे या प्रमुख मागण्यांवर आज आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत